नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore, Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक यामधील पाठ क्रमांक अकरा आपले घर व पर्यावरण या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला अ, पर्वतीय प्रदेशात खालीलपैकी कोणते घर योग्य ठरेल? योग्य ठिकाणी बरोबर अशी खूण करा, त्यामागचे कारण लिहा. आता या ठिकाणी पर्यायामध्ये आपल्याला चार प्रकारची घरं दिसत आहेत. यापैकी पर्याय क्रमांक एकचं जे घर आहे ते पर्वतीय प्रदेशामध्ये योग्य ठरेल. त्याचं कारण काय ते बघूया. कारणे पहिलं, पर्वतीय प्रदेशात वाऱ्याचे, थंडीचे व पावसाचे प्रमाण अधिक असते, म्हणून सिमेंट, विटा, कौले इत्यादी साहित्य वापरून बनवलेले भक्कम घर योग्य ठरते. दोन, पर्वतीय प्रदेशात तुलनेने कमी सपाट प्रदेश आढळतो, त्यामुळे तुलनेने लहान आकाराचे बहुमजली व पक्के घर योग्य ठरते. आ, बहुमजली घर बांधताना मुख्यतः कोणते साहित्य वापरतात? योग्य पर्याय निवडा. बहुमजली घर. पर्याय अ वाळू, कोळसा, सिमेंट, विटा. ब सिमेंट, विटा, कापूस, लोखंड. क लोखंड, सिमेंट, वाळू, विटा. या तीन पर्यायांमधून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक क लोखंड, सिमेंट, वाळू, विटा.
प्रश्न दुसरा, घरे बांधताना खालील बाबींना तुम्ही कसा प्राधान्यक्रम द्याल? या ठिकाणी तीन बाबी दिलेल्या आहेत. अ आराम, आ रचना आणि ई हवामान. उत्तर, घरे बांधताना वरील बाबींना मी पुढीलप्रमाणे प्राधान्यक्रम देईन. अ हवामान, आ आराम, ई रचना. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ तुमच्या घरातील कोणत्या बाबी पर्यावरणपूरक आहेत त्यांची यादी करा. या ठिकाणी प्रत्येकाचं उत्तर भिन्न असू शकतं. उदाहरणार्थ उत्तर एक, सौर चूल, सौर ऊर्जेचा वापर. दोन, पाण्याचा पुनर्वापर. तीन, ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती. आणि चार, घराला मोठ्या खिडक्या. आ घरातील कोणती उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो? उत्तर एक, विजेचे दिवे. दोन, घड्याळ. तीन, गीझर. चार, कुकर. पाच, पंखा. सहा, पाण्याची मोटर. सात, सी सी टी व्ही कॅमेरे. आठ, लिफ्ट. नऊ, टी व्ही.
दहा ए सी यासारखे अजून अनेक उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो. प्रश्न चौथा, बांधकामाच्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण आढळते? उत्तर, बांधकामाच्या ठिकाणी खालील प्रकारचे प्रदूषण आढळते. एक, जलप्रदूषण. दोन, वायू प्रदूषण. तीन, मृदा प्रदूषण. चार, ध्वनी प्रदूषण. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. पुन्हा.